नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. सर्वप्रथम जी मराठीच्या सर्व प्रेक्षकांना मनापासून धन्यवाद. त्याचं कारण असं की अं, सर्व प्रेक्षकांसाठी व माझ्यासाठी गुड न्यूज आहे. ती गुड न्यूज अशी की अं, अगदी पाच महिन्यामध्ये युट्यूबचे सर्व सर्व क्रायटेरिया आपण या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत. त्या संदर्भात आपल्या चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. त्या संदर्भात सर्वांचे मनापासून धन्यवाद. अगदी कमी वेळामध्ये आपण भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल. अ, दुसरी गुड न्यूज अशी आहे की आपण पाहिलंच आहे की चाणक्य स्टुडंट किंवा चाणक्य विद्यार्थी हा प्रोग्राम आपला भरभरून प्रतिसादासह पुढे जात आहे. त्याला जोडीदार म्हणून आपण रामराम मंडळी असा देखील प्रोग्राम करत आहोत, तो देखील आपण कंटिन्यू करणार आहे. आणि त्यालाच एक जोड म्हणून आपण एक चार प्रोग्राम त्याच्यामध्ये ऍड करत आहेत. त्यामध्ये पहिला प्रोग्राम आहे गप्पा टप्पा आणि बरंच काही. या प्रोग्राममध्ये आपण अ, जे जाणकार मंडळी आहेत, ज्यांना नॉलेज आहे किंवा ज्यांच्याकडून आपल्याला नॉलेज मिळू शकतं, अशा अ, व्यक्तींना आपण या अ, आपल्या स्टुडिओमध्ये आपण त्यांना बोलवणार आहोत. त्यांच्याबरोबर आपण गप्पा गोष्टी करणार आहोत, त्यांच्याकडून आपण नॉलेज त्यांच्या फील्डमधलं घेणार आहोत. असा हा प्रोग्राम आहे. आणि दुसरा प्रोग्राम आहे व्यवसाय मित्र. यामध्ये आपण अ, जे व्यवसाय बांधव आहेत, ज्यांनी त्या व्यवसायामध्ये सफलता प्राप्त केली आहे, त्यांचे काय म्हणजे कशा प्रकारे सफलता प्राप्त केली आहे त्याच्या पूर्ण खाताखोड्या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आणि त्या संदर्भात हा प्रोग्राम आहे. त्याचबरोबर अ, बरेच दिवसापासून आपल्या प्रोग्राममध्ये लेडीज यांच्यासाठी कोणताही प्रोग्राम नव्हता. तर लेडीज कडून एक मागणी होती की आमच्यासाठी एक प्रोग्राम घ्या तुम्ही. तर त्या संदर्भात त्यांच्यासाठी आपण सुगरणबाई हा प्रोग्राम चालू करत आहे. याच्यामध्ये आपण अ, ज्या महिलांना चांगल्या पद्धतीचा स्वयंपाक करता येतो, त्या एखादा पदार्थ बनवता येतो, त्या महिलेने आमच्या बरोबर संपर्क साधायचा आहे आणि त्यांना जो पदार्थ येतोय तो आपण या सुगरणबाई या कार्यक्रमामध्ये त्यांचा प्रोग्राम दाखवणार आहे किंवा त्या पदार्थ कसा बनवतात याची स्ट्रिक्ट आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर अनोखा आणि वेगळ्या प्र-, प्रकारचा एक आणखी एक, अ, प्रोग्राम आपण घेतोय. त्या संदर्भात जोडीदार, जोडीदार नावातच पाहिलं असेल की तुम्ही जोडीदार असा, अ, नावाचंच आहे. ज्यांचं लग्न झालेलं आहे यांचा जोडीदार किंवा त्यांचा जोडीदार कसा आहे किंवा त्यांच्याकडून त्यांच्या काय अपेक्षा त्यांना विचारणा करणार आहोत. आणि जे कुवारे आहेत म्हणजे मुलं असू देत किंवा मुली असू देत, त्यांचा जोडीदार भविष्यात कसा असायला पाहिजे, त्यांच्या काय अपेक्षा आहेत त्यांच्या जोडीदार करून जोडीदाराकडून या देखील त्यांना विचारणा करणार आहोत. असा एक मजेदार प्रोग्राम आपण चालू करणार आहेत. आ, तसंच आपल्या पूर्ण प्रोग्राम आपण पाहिलं की आता चाणक्य विद्यार्थी तर चालूच आहे, रामराम मंडळी देखील चालू आहे, तो कमी प्रमाणात चालू आहे, तो देखील आपण वाढवणार आहेत. गप्पा टप्पा आणि बरंच काही, व्यवसाय मित्र, सुगरणबाई आणि जोडीदार असे आपले भरपूर प्रोग्रामची लिस्ट आहे. जसं तुम्ही जी मराठीला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, चाणक्य प्रोग्राम, चाणक्य विद्यार्थी या प्रोग्रामला देखील भरभरून प्रतिसाद दिला आहे, तसंच या पूर्ण प्रोग्रामला देखील आपण प्रतिसाद द्याल अशी खात्री बाळगतो. मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.